नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यामध्ये आता रेवाने रमाला कोंडून ठेवल्याची खिडकीतून अक्षय बघताच अक्षयला मोठा धक्का बसतो. ताबडतोब अक्षय आता आतमध्ये जाऊ लागतो, पण त्याच वेळेस अभि तिथे येतो आणि अक्षयला धरतो. अभि म्हणतो की अरे अक्षय, काय करतोयस? तर आता अक्षय हळूच म्हणतो की अभि, रेवा आणि रमा आतमध्ये आहेत, रेवा आणि रमाला किडनॅप करून ठेवलंय. तर अभि म्हणतो की घाई करू नकोस अक्षय. अक्षय जायला लागतो तर अभि आता अक्षयला थांबवतो. इकडे आता रमा ही सनीला समजावत असते आणि सनीला सांगते की बघितलं का रेवाने काय सांगितलं, जी अक्षयला मिळून पुन्हा मला मारून टाकणार आणि मला संपवणार, मग तू काय करणार? तुला तर माझ्याशी लग्न करायचं होतं, माझ्याशी प्रेम करतो ना, बघितलं का रेवाचा डाव, रेवा काय म्हणाली ती. इकडे आता खिडकीच्या आवाजाने रेवाला सुद्धा संशय आलेला असतो. इकडे आता अक्षय आणि अभि खिडकीच्या पाठीमागच्या भिंतीच्या पाठीमागे लपलेले असतात. तर आता रेवा खिडकी उघडते आणि तिला संशय येताच इकडे तिकडे बघू लागते. तेव्हा आता लगेचच अभि हळू आवाजात मांजराचा आवाज काढतो. तर आता रेवा इकडे तिकडे बघत विचार करते की मांजर आहे वाटतं आणि रेवा पुन्हा आतमध्ये जाते. तर इकडे आता अभि अक्षयला म्हणतो की अक्षय शांत हो, आता आपल्याला जे काही करायचं ना ते विचार करून करायचं. अक्षय म्हणतो की आता काय विचार करायचा राहिलाय अभि? अभि म्हणतो की जर आपण काही चुकीचं पाऊल टाकलं ना तर त्याचा त्रास रमाला होणार आहे अक्षय. अभ्या म्हणतो अक्षय, रेवा काय करू शकते हे आपल्याला चांगलंच माहीत आहे, त्यामुळे तू शांत हो. इकडे आता रेवा ही सनीकडे येते तर सनी म्हणतो कोण होतं, कसला आवाज होता रेवा? रेवा म्हणते अरे मांजर होती ती. सनी म्हणतो की मांजर? तेव्हा आता लगेच सनी म्हणतो की रेवू तू टेन्शन घेऊ नकोस, मी मांजराकडे बघूनच येतो. आणि आता इकडे सनी बाहेर येताच मोठ्याचा आळस देतो. तर तेवढ्यात आता आळस देत असताना सनीला अक्षय आता तोंड दाबून आभ्या उचलून आता आडबाजूला घेऊन जातात. इकडे पुन्हा रेवा आता बाजावर येऊन बसते आणि म्हणते की ए रमा, आता तू असं ॲक्सेप्ट कर की आता तुला वाचवायला कोणीच येणार नाही म्हणून, आणि कोणी जरी आलं ना तरी सुद्धा तुझा जीव जाणारच. तेव्हा आता रमा म्हणते की तू काहीही कर रेवा, पण देव माझ्या पाठीशी आहे. रमा म्हणते की तू रेवा, तू माझी चिंता करूच नको, मी जरी मेले ना तरी तू सुखाने जगूच शकणार नाहीयेस. इकडे आता रमा गायब झालेली बघून इकडे पंकज बाहेर येतो आणि सगळ्यांना टेम्पोवाला, रिक्षावाला जेवढे काही ओळखीचे असतील त्या सगळ्यांना फोन करतो आणि म्हणतो की सगळे जण एकत्र या, काही जरी झालं तरी माझ्या लेकीला हुडकायचंय. इकडे आता आई आजी तिच्या रूममध्ये येऊन रमाचा फोटो आई आजीने समोर धरलेला असतो. आई आजी म्हणते की रमा, मी तुला ओळखण्यात आणि तुला समजण्यात खरंच मोठी चूक केली, मला माफ कर, माझं खरंच चुकलं, मी तुला ओळखू शकले नाही. इकडे आता जान्हवी ही खूप रडत असते. जान्हवी आता मंगला मावशीला म्हणते की मावशी, तुम्हाला माहिती आहे का, आज माझ्याकडे खूप इम्पोर्ट एक्सपोर्ट एक्सपेन्सिव्ह वस्तू आहेत, पण आज मला या वस्तूपैकी एकही वस्तू नको, सगळ्या वस्तू मी अनाथ आश्रमाला दान करून टाकील किंवा कुणालाही देईल, पण आज मला माझी खरंच रमा हवी आहे, फक्त रमा. असे म्हणत आता मंगला मावशीकडे बघत जान्हवी सुद्धा रडत असते.
आणि आता इकडे टेरेसवर उभा राहून एरझऱ्या मारत शशिकांत मुकादम सुद्धा विचार करत असतो. तर आता शशिकांत मुकादम म्हणतो की शशिकांत मुकादम, आजपर्यंत तू स्वतःला मर्द समजत आलास, पण कसला रे मर्द तू, आज तू तुझ्या मुलाला वाचू शकला नाहीस. इकडे आता सनीला पकडून घेऊन येत आता आभ्या आणि अक्षय रमाकांत आणि आनंद समोर आणतात. तर आता आनंद म्हणतो सनी तू? तर आता लगेचच सनी म्हणतो की अरे अक्षय बाबा, तू जरा माझं ऐकून घे ना. सनकन अक्षय आता सनीच्या कानाखाली मारतो आणि आता पुन्हा सनी म्हणतो की अक्षय अरे ऐकून घे. पुन्हा आता अक्षय सनीच्या कानाखाली मारतो. तर आता लगेचच अक्षय म्हणतो की सनी तू या रेवाला मदत करायला निघालास. तर आता सनी म्हणतो की अक्षय बाबा माझं ऐकून घे अगोदर. तर आता लगेचच आभ्यासुद्धा सन्याला मारू लागतो. तर आनंद म्हणतो की ए सन्या का वागलास तू असा? तेव्हा आता सनी म्हणतो की अरे बाबा सगळं सांगतो, पण तुम्ही अगोदर माझं ऐकून तर घ्या ना, त्या रमाची मी केअर करायला लागलो. तेव्हा आता लगेचच अक्षय म्हणतो की आता बरी तुला त्या रमाची काळजी लागून राहिली. अक्षय म्हणतो की तिथे बारा रेवासमोर तोंड पाडून बसला होता. तर लगेचच सनी म्हणतो की अरे बाबा मी रमासाठी नाटक करत होतो, म्हणजे रेवासाठी नाटक करत होतो. तेव्हा आता सगळेजण सनीकडे बघू लागतात. सनीचे बोलणे बघून सगळेजण अवाक होतात. सनी म्हणतो की अरे ती रेवा खूप डेंजर बाई आहे, जसं तिने तुम्हाला फसवलं ना तसं तिने मला सुद्धा फसवलं. सनी म्हणतो की ती रेवा मला काय म्हणाली माहितीये का, त्या रमाला उचलायला तू मला मदत कर, मग मी तुझं लग्न त्या रमासोबत लावून देईल. सनी म्हणतो की कसली डेंजर आहे ती बाई, रमाला ती खूप त्रास देत होती आणि ती रमाच्या जीवावर उठली. सनी म्हणतो की मी फक्त रमाला मदत करण्याचा विचार करत होतो, पण तेवढ्यात तुम्ही मला उचललं. तेव्हा आता लगेचच आनंद म्हणतो की ऐक ना सन्या, एवढं सगळं होऊन आम्ही तुझ्यावरती कसा विश्वास ठेवायचा. सनी आता त्यांना पटवून देऊ लागतो. सनी आता स्वतःच्या गळ्याला हात लावत शपथ घेऊन सांगतो की काही करा पण माझ्यावरती विश्वास ठेवा रे बाबांनो. सनी म्हणतो की काही जरी झालं तरी मी रमाला यातून बाहेर काढेल, नाही तर नाव सनी लावणार नाही. आभ्या म्हणतो की या सनीवर जर आपण विश्वास ठेवला तर ती आपली सगळ्यात मोठी चूक असेल. आनंद म्हणतो मला सुद्धा ते वाटतंय, आता या सनीवर विश्वास ठेवायचा हा लायकीचा राहिलेला नाहीये. सनी आता पुन्हा सगळ्यांना विनवण्या करत म्हणतो की अरे बाबांनो माझ्यावरती विश्वास ठेवा, आतमध्ये जे काही चालू आहे ना ते फक्त मलाच माहिती आहे. अरे बाबांनो मला फक्त एक चान्स द्या, मी बघा रमाला सोडवतो, कारण आतमधली सगळी परिस्थिती मला माहिती आहे. ती रेवा आता रमाच्या जीवावर उठली आणि ती काय काय बोलते ना ते सगळं मला माहिती आहे. तुम्ही फक्त मला एक चान्स द्या, मी रमाला सोडवणार म्हणजे सोडवणार, असे आता सनी विनवण्या करत अभया आनंद अक्षयला सांगत असतो. तेव्हा आता सनीच्या डोळ्यात बघत अक्षय म्हणतो की ये सन्या, मी फक्त फायनली आता तुझ्यावर विश्वास ठेवतो आणि रमाचा जीव वाचवणं तुझ्याच हातात आहे, तूच रमाचा जीव वाचवणार. तर सनी म्हणतो की हो हो मी रमाला वाचवणार. हा आणि आता तेवढ्या तिकडे रेवाचा अक्षयच्या मोबाईलवर फोन येतो. तर अक्षय आता त्या सगळ्यांना गप्प बसावायला सांगतो, रेवाचा फोन येतोय.
असे म्हणत आता अक्षय हा रेवाचा फोन उचलतो. तेव्हा आता रेवा म्हणते की अक्षय, अरे तुझा मला काही फोन नाही आला, तू मला काही बोलला नाहीस, शेवटी तू काय ठरवलंस ते मला सांगितलंही नाही. आणि असे म्हणतच आता जोराने रेवा ही रमाच्या त्या गोळी लागलेल्या ठिकाणी पायावर पाय देते. तेव्हा रमा ही मोठ्याने त्रास होऊन ओरडते. तर ते फोनवर ऐकून अक्षयला मोठा धक्का बसतो आणि अक्षय मोठ्याने रेवाला म्हणतो की रेवा थांब थांब, तिला काही करू नकोस. तर रेवा म्हणते की अरे अक्षय, अजून मी तिला काहीही केलेलं नाही, हे सगळं तुझ्या डिसिजनवर ती डिपेंड आहे. तू काय डिसिजन घेतो आणि मला काय सांगतो, मी दिलेली कमांड्स आणि मागण्या तू पूर्ण करतो का, यावर रमाचा जीव आणि सगळं काही डिपेंड्स आहे रे बाबा अक्षय. रेवा म्हणते की त्याचं कसं आहे ना रे बाबा अक्षय, तू विचार करण्यासाठी जितका वेळ घेशील तितकीच रमाच्या पायाची जखम. तर लगेचच अक्षय म्हणतो नाही नाही रेवा, तिच्या पायाला आणि तिला काहीही करू नकोस. अक्षय म्हणतो की रेवा, तू जे काही सांगेल ते करायला मी तयार आहे, पण रमाला काही करू नकोस. रमाला आता मेडिटेशनची गरज आहे रेवा. हसतच रेवा म्हणते की नक्की का अक्षय? तर अक्षय म्हणतो हो. तर आता अक्षय म्हणतो की रमाला काही करू नकोस, मी तू जे सांगेल ते सगळं करायला तयार आहे. तू फक्त मला तू कुठे आहेस त्याचं लोकेशन पाठव, मी तिकडे येतो आणि नंतर तिथे आपण बोलू ना. रेवा म्हणते की नो नो अक्षय, अगोदर तू माझं सगळं मागण्या पूर्ण करायच्यात आणि नंतर मग मी तुला बोलवणार. तेव्हा आता रेवा म्हणते की तुला पोलिसांकडून कॉफी घ्यायची, माझ्यावरले आरोप मागे घेतलेत म्हणून, आणि त्या कॉफीची आता मला एक प्रत माझ्याकडे पाठवायची, ते बघितल्यानंतर मग मी रमाला तुझ्याकडे देईल अक्षय. अक्षय म्हणतो की मी हवं ते तू जे सांगेल ते करतो, पण तिला काही त्रास देऊ नकोस. रेवा म्हणते की अरे अक्षय, आज तू रमासाठी माझ्या पाया पडायला निघाला. चक्क अक्षय मुकादम रेवाच्या पाया पडायला निघाला रमासाठी, आणि रमासाठी तू अजून काय काय करशील रे अक्षय? तर अक्षय म्हणतो तू सांगेल ते करायला मी तयार आहे. तर आता लगेचच रमा म्हणते की don't वरी अक्षय, मी जे सांगितलं ना तेवढं फक्त कर, आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर केलं तर मग मी जिथे आहे ना तिथला ॲड्रेस तुला पाठवते. तर आता अक्षय लगेचच फोन ठेवतो. तेव्हा आता लगेचच आनंद म्हणतो की अक्षय, मग तू रेवा विरुद्धची तक्रारी सगळ्या मागे घेणार आहे का? तेव्हा आता अक्षय म्हणतो छे छे, मी असं काहीच करणार नाही, उलट मी आता रेवाच्या तोंडूनच सगळं वधून घेण्याचा आता प्रयत्न करणार आहे. हे सगळं जे कुणी केलं ना ते तिनेच केलेलं आहे, असं मी आता पुराव्यासकट रेवाच्या तोंडून वधून घेण्याचा विचार करतोय. तेव्हा आता त्यासाठी काय करता येईल असे आता सगळेजण विचार करू लागतात. इकडे आता आतमध्ये जे काही चाललंय ना ते सनी तुला माहीत आहे ना असा आता अभ्या सनीला म्हणतो. सनी म्हणतो हो हो, आतमध्ये कुठं काय आहे ते सगळं मला माहिती आहे आणि काय काय चाललं ना ते देखील मला माहिती आहे.
तेव्हा आता लगेचच अक्षय म्हणतो, एक्सलंट सनी, मग आतमध्ये तू जाऊन रेवाला कळता सुद्धा कामं नाही. रेवाच्या चुकून आता तू सगळं काही रेवाच्या तोंडून व्हिडिओ शूट करून सगळं काही वधवून घ्यायचं. आभ्या म्हणतो की रेवाच्या तोंडून तिने केलेले सगळं पाप अख्ख्या जगासमोर आपण वधून घ्यायचं. तर अक्षय म्हणतो, ते कसं? आभ्या म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका, रेवा अख्ख्या जगासमोर तिने हे केलेलं सगळं अख्खं जग ऐकेल. तर आता आनंद म्हणतो, कसं आभ्या? तेव्हा आता आनंद म्हणतो की असं जर झालं ना तर रेवाचं सत्य सगळ्या जगासमोर येईल आणि पोलिसांना सुद्धा रेवाचं लोकेशन ट्रेस होऊन रेवाने जे काही केलं ते पोलिसांसमोर सुद्धा येईल. तेव्हा आता लगेचच अक्षय म्हणतो की असंच होईल ना, एक्सलंट, बरोबर ना? तर आता सनी म्हणतो की भावा, तू टेन्शनच घेऊ नकोस. तर अक्षय म्हणतो की सनी, तू टेन्शन घेण्याची आणि येण्याची वेळच येऊ देऊ नकोस. तर आता अक्षय म्हणतो की शेवटची संधी आहे सनी तुझ्यासाठी ही, पुन्हा माती खाऊ नकोस. तर सनी म्हणतो की भावा, बघ आता हा सनी काय करतो ते तू बघतच राहा. तेव्हा आता आभ्या म्हणतो, सनी तू भाऊ बोललास आम्हाला, आहेत ना तू आमचा भाऊ. तर सनी म्हणतो की म्हणजे काय, भाऊच आहे मी तुमचा आणि बघा आता मी काय करतो ते. आणि लगेच सगळेजण आता एकमेकांच्या हातावरती टाळ्या देऊन हात ठेवतात. तर आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळ होताच रेवा ही आता रमाकडे येते आणि म्हणते, गुड मॉर्निंग रमा, झाली का झोप? तर आता लगेचच रेवा म्हणते की माझी झोप खराब करते, सॉरी ग, पण तुला जरा कळ सोसावी लागेल रमा. तर आता रेवा म्हणते की त्याचं काय आहे ना, अक्षय माझ्यावरचे सगळे आरोप आता मागे घ्यायला तयार झाला आहे, असे म्हणत आता रमाकडे बघत रेवा आता तिचा मेकअप करू लागते. तर आता रेवा म्हणते की आत्तापर्यंत मी बघितलं होतं की प्रेम आंधळं असतं म्हणून, पण प्रेम असं उघडं पडतं आणि त्यामुळे काय काय होतं हे मी बघितलं नव्हतं. तर आता लगेचच रेवा म्हणते की तू चहा पिणार असे आहे का? पिणार असेल तर मी सांग. इकडे आता सगळी तयारी करून पंकज सुद्धा आता पोलिसांच्या गाडीला घेऊन तिथे आलेला असतो आणि पंकज लगेच पळत पळत आता अक्षय आनंद आभ्याकडे येतो. तर इकडे सनी सुद्धा बाहेर आलेला असतो. पटकन आता आभ्या सन्याकडे मोबाईल देतो आणि म्हणतो की सनी, हा मोबाईल घे आणि यामध्ये रेवाचं सगळं रेकॉर्ड झालं पाहिजे, एक शब्द न शब्द, आणि रेवासुद्धा या फोनमध्ये क्लिअर कट आली पाहिजे. सनी म्हणतो की पण व्हिडिओचं काय, माझा मोबाईल चालेल का? तर अक्षय म्हणतो, हो, तुझा मोबाईल अगदी असा सेट कर ज्यामध्ये रेवा क्लिअर कट बोलताना आणि सगळं सत्य सांगताना दिसायला पाहिजे. आभ्या म्हणतो की तुझा फोन असा ठेव सनी की ज्यामध्ये रेवा क्लिअर कट दिसली पाहिजे हा. तर यस असं म्हणत आता सनी पटकन आता मोबाईल घेऊन पुन्हा आतमध्ये जातो. इकडे आता सनी आतमध्ये जाताच लगेच आभ्या आता परत एकाला कॉल करून सगळं सांगतो आणि म्हणतो की आता हे बघा, रेकॉर्डिंग अगदी लाईव्ह सुरू होणार आहे. तर अक्षय त्याच्याकडे फोन घेत म्हणतो की हे बघा, आता मी माझा फोनवरून सगळं लाईव्ह रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवणार आहे. आणि ओके, लगेच सगळे आता सोशल मीडियावरून ती लाईव्ह आलेले असतात. मीडियावाले सुद्धा लगेच ॲक्टिव्ह झालेले असतात आणि आता अक्षयच्या मोबाईलवरून रेवाचे ते सगळे रेकॉर्डिंग आता ऐकण्यासाठी तयार झालेले असतात. आणि आता रेवा आतमध्ये लाईव्ह काय बोलते याचा सगळा व्हिडिओ रेकॉर्ड करून आता सगळेजण ऐकणार असतात. आणि आता कंपनीमध्ये सुद्धा सगळ्यांच्या मोबाईलवरती आता लाईव्ह, आता आकाशवाणीवर, टीव्हीवर, रेडिओवरती सगळ्या लाईव्ह आता न्यूज सुरू झालेली असते. आणि आता अक्षय बोलू लागतो. अक्षय म्हणतो की हाय, मी अक्षय मुकादम बोलतो. अक्षय आता सगळ्यांना मेसेज देऊ लागतो. अक्षय म्हणतो की माझ्या आयुष्यात काही उलटापालट घडामोडी घडल्यात, घटना घडल्यात, त्या मी आता सगळ्यांना पुराव्यासकट सांगणार आहे. आणि आता सगळेजण मुकादमांच्या घरात रेडिओ ऐकत आता ऐकत बसलेले असतात. शशिकांतने सुद्धा आता रेडिओ चालू केलेला असतो. तर आता अक्षय म्हणतो की या ज्या घडामोडीत काय योग्य आहे, काय अयोग्य आहे हे मला माहिती नव्हतं, पण आता पुराव्यासकट काय योग्य आहे, अयोग्य आहे हे तुम्हाला समजेलच. तेव्हा आता अक्षय म्हणतो की माझी बायको रमा मुकादम आणि तिची मैत्रीण रेवा मुकादमांच्या कंपनीमध्येच काम करते. ती तिची मैत्रीण आहे, तरीसुद्धा आमच्याच कंपनीत ती काम करते. अक्षय म्हणतो की रेवा राज्याध्यक्षने माझ्या बायकोला किडनॅप करून तिला त्रास दिला आहे. तर आता ते सगळं ऐकून शशिकांत आता डोक्याला हात लावत असतो. तर आता अक्षय म्हणतो की रेवा राज्याध्यक्षने आजपर्यंत अनेक गुन्हे केले आहे आणि आता तर तिने माझ्या बायकोला किडनॅपसुद्धा केलंय. तर आता आकाशवाणीवरील त्या सगळ्या न्यूज आता सगळे जण ऐकत असतात. आणि लगेचच आता रेवा ही रमाच्या डोक्याला गन लावते. पोलीस इन्स्पेक्टरने सुद्धा आता त्यांचे मोबाईल चालू करून रेकॉर्डिंग ऐकण्यास सुरुवात केलेली असते. आणि आता रेवा म्हणते की बाय रमा, शेवटी मी जिंकले आणि तू हरलीस. तर आता लगेचच आता माईकवरून पोलीस हे आता रेवाला म्हणतात की रेवा, तुला चारही बाजूने घेरलंय, तेव्हा तू आता गुमान बोलाने तुल आमच्या हवाली हो. आणि लगेचच आता इकडे रेवाला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याच वेळेस रमा ही हात चालाकीने तिचा बांधलेला हात खुर्चीवरून सोडवते आणि जोराने रेवाला लात मारते. तर रेवाची पिस्तूल आता रमाच्या हातात आलेली असते आणि तीच पिस्तूल घेऊन रमा आता रेवाच्या डोक्याला लावत रेवाला बंदी बनवून बाहेर घेऊन येते. तर पोलिसांनी चारही बाजूने रेवाला घेरलेलं असतं आणि लगेचच पोलीस हे रेवाला अटक करतात. तर आता लगेचच अक्षयच्या हातात हात देत रमा म्हणते की शेवटी सत्याचा विजय झाला, सत्य जिंकलं, आपल्या प्रेमाची जीत झाली. रेवाला घेऊन जाऊ लागतात. रेवाला अटक झालेली असते आणि रमा अक्षय एक झालेले असतात. रमा पुन्हा अक्षयची झालेली असते.
रमा म्हणते की ही रमा अक्षयच्या विजयाची आणि प्रेमाची ताकद आहे, तेव्हा सत्याचाच विजय झाला. तर अक्षय सुद्धा रमाकडे बघून हसू लागतो आणि अक्षयने सुद्धा आता रमाच्या हातात हात दिलेला असतो आणि दोघेही आता रेवाला अटक करून घेऊन जात असल्याचे बघताच आणि खऱ्या अर्थाने रमा अक्षय एकत्र आलेले असतात. तर कसे वाटले रमाचे अक्षयवरचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.